नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर आनंद रोठे, ॲग्रोनॉमिस्ट, Kan Biosys India private limited. तर शेतकरी बांधवांनो, आपण आता सध्या बघत आहे हळद या पिकातील सध्या आता ही अवस्था जर म्हणली तर ही कांडी पोसण्याची अवस्था आहे, आपण बघताय याच्यामध्ये. तर ह्या कंडिशनला सध्या हळद पिकासाठी आपलं जर Kan Biosysचं प्रोडक्ट जर म्हणलं, हे त्याची आपलं इंटरनोडल साईज वाढण्यासाठी आणि ही कांडी पोसण्यासाठी तर Kan Biosys कंपनीची TB2 आणि त्यासोबतच tabadrip हे एकरी आपण TB2 500 ml आणि tabadrip एकरी 1 लिटर असं हे ड्रेंचिंगमधून दिलं तर हे कांडी पोचण्यासाठी आपल्याला खूप मदत होते. आणि सध्याची जर हळदीची कंडिशन आपण बघितली तर ही सध्या हळदीची कंडिशन कांडी पोचण्याचं आणि इंटरनोडल जी आपण साईज आहे ती घेण्याचीच आता सध्याची कंडिशन आहे. तर अशा कंडिशनला आपण TB2 500 ml प्रति एकर आणि tabadrip 1 litre प्रति एकर या असं मिश्रण सोडू शकतो. आणि त्याचसोबत आपण 05234 जरी वापरलं तर चालते.